आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Dhule शहरातील 100 फुटी रोड जामचा मळा परिसरात असलेल्या सुमय्या हॉलच्या पाठीमागे सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने सादर बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला असून तब्बल 7,35,000 रुपयांचा मुद्देमाल धुळे पोलिसांनी हस्तगत केला. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात असलेल्या जामचा मळा भागातील सुमय्या हॉलच्या पाठीमागे अवैधरित्या बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेला मिळाली होती. या ठिकाणी तयार होत असलेली देशी दारू गुजरातसह अन्य ठिकाणी देखील विक्रीसाठी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने छापा टाकून कारवाई केली असून हा बनावट दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. शेख जावेद शेख मोहम्मद नामक व्यक्ती हा कारखाना चालवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर या ठिकाणी केलेल्या कारवाईत पोलिसांनी तब्बल 7,95,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईत बनावट दारू देखील मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आले असून दारू तयार करण्याचे साहित्य देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच या प्रकरणी सहा जणांना ताब्यात घेतले असून मुख्य संशयित आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण 9 लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाद, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, किती लाखाचा माल आहे आपण?
हा साधारणतः 8 लाखाचा माल आहे आणि हा कंप्लीट डुप्लिकेट दारू याच्यामधनं होत होती.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.